गोरगरीब विद्यार्थ्यांच्या खिचडीचा तांदूळ शाळेला लवकर सुट्टी देऊन गाडीत टाकतानाचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. परंतु खासगी गाडीतून बाहेर जाणारा तांदूळ शाळेत आल्याचे सांगत तांदूळाचा काळाबाजार करणाऱ्या मुख्याध्यापकाची पाठराखण करण्याचा केविलवाणा प्रयत्न गटशिक्षणाधिकारी व शिक्षण विभाग तसेच इतर नांदुरा प्रशासन करीत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार नांदुरा तालुक्यातील निमगाव येथील महात्मा फुले हायस्कूलमध्ये आज दिनांक 6 एप्रिल रोजी मुख्याध्यापकाने सर्व शिक्षकांना लवकर सुट्टी देऊन शाळेतील चपराशी व लिपिक यांनाही घरी पाठवून दिले आणि शाळेच्या सर्व चाब्या स्वतःकडे ठेवून घेतल्या. मात्र या मुख्याध्यापकाचे 3 सहकारी शाळेत बसले होते. दरम्यान रेशन माफिया म्हणून खूप प्रसिद्ध असणाऱ्या एका रेशन माफियाची जुनाट भंगार गाडी शालेय परिसरात आली. या गाडीवर शालेय पोषण आहार असा कोणताही फलक लावलेला नव्हता. यानंतर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मध्यान्ह भोजनाचा तांदूळ त्या गाडीत भरणे सुरू झाले. दरम्यान हा तांदूळ गाडीत भरतानाचा व्हिडिओ अल्पावधीतच सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमुळे खडबडून जागी झालेले नांदुरा शिक्षण विभाग व प्रशासनातील काही अधिकारी या ठिकाणी पोहोचले. मात्र शिक्षण विभाग आता संबंधित मुख्याध्यापकाची पाठराखण करून सारवासारव करत असल्याचा प्रकार समोर आला आहे. गोरगरिबांचे तांदूळ रेशन माफियांच्या घशात टाकणाऱ्या मुख्याध्यापक MA Rathod याला वाचवण्यासाठी खिचडी अधीक्षक तरमळे, गटशिक्षणाधिकारी प्रधान व इतर सर्व सरसावले असून गाडीत तांदूळ टाकण्याचा व्हिडिओ असतानाही तो तांदूळाचा माल शाळेत आला असे सांगितले जात आहे. जर तसे असते तर मुख्याध्यापकाने शिक्षक व चपराशी यांना शाळेतून का काढून दिले? शाळा व गेटच्या चाव्या स्वतःकडे का ठेवून घेतल्या? नियमित शाळेला माल पोहोचवणारी गाडी न येता नवीन गाडी कशी आली? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सध्या शालेय सत्र संपले असून विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या दीर्घ सुट्ट्या लागणार आहेत. त्यामुळे शालेय पोषण आहाराचा तांदूळ शासनाने शाळेत का पाठवला हे कोडे सुद्धा सुटता सुटत नाहीये. सध्या नांदुरा तालुका परिसरात हे सर्व प्रश्न चर्चिले जात असून गरीब विद्यार्थ्यांचा तांदूळ विकणारा मुख्याध्यापक MA Rathod याच्यावर प्रशासन काय कार्यवाही करते किंवा भ्रष्टाचाराची साखळी असणारा पोषण आहाराचा ठेकेदार, खिचडी अधीक्षक, गटशिक्षण अधिकारी याची पाठराखण केल्या जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.